नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तांत्रिक तपास करून विविध गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक केली. नाशिक आणि नगर जिल्ह्यातील एकूण नऊ चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईत साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पळसे गावातील देशी दारूच्या दुकानातून सव्वा लाख रुपयांचे सदतीस बॉक्स चोरी झाल्याच्या तक्रारीवरून तपासाला सुरुवात झाली. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटली तेव्हा मुख्य आरोपी अशरफ शेख आणि त्याच्या साथीदारांनी चोरीसाठी सँट्रो गाडीचा वापर केल्याचं निष्पन्न झालं. तपासादरम्यान आरोपींचे लोकेशन वैजापूर, संभाजीनगर येथे आढळले. तेव्हा गुन्हे शोध पथकाने वैजापूर आणि मुसळगाव एम I D C परिसरात सापळा रचून अशरफ शेख, दिलीप यादव आणि रजनीकांत त्रिभुवन या तिघांना अटक केली. त्यांनी नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील नऊ चोरीच्या घटनांमध्ये सहभाग असल्याची कबुली दिली.
त्याची पार्श्वभूमी तो अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्यावरती घरफोडीचे आणि चोरीचे अनेक जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी गुन्हे आहेत. काही माला त्याच्यावरती शरीराविरुद्धचे देखील या ठिकाणी गुन्हे आहेत आणि तो गुन्हेगारीच्या प्रवृत्तीचा या ठिकाणी आहे आणि तो नाशिकमध्ये राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती आणि त्याच्यानुसार त्याला ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि गुन्हे निष्पन्न झाले.
त्यांच्याकडून साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, निरीक्षक बडेसाब नाईकवडे, विश्वजित जगताप यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, उपनिरीक्षक संदीप पवार, हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, संदीप पवार, संतोष पाटील, विष्णू गोसावी, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, संतोष निगळ, गोकुळ कासार, सागर आडणे, नितीन शिंदे आणि योगेश रानडे यांनी ही कामगिरी पार पाडली. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.